नमस्कार मंडळी, SonalFromUSAMarathi चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला आठवते थोड्या दिवसांपूर्वी मी बोललेले की आमच्या इथे फ्रॉड होतात, लोक फोन करून फ्रॉड करतात. म्हणजे तुम्हाला काय काय सांगतात, तुमचं फेडेक्स पॅकेज आलंय, तुमचं हे आलंय, ते आलंय, आणि अशा प्रकारे घाबरवतात पोलिसांचा आवाज काढून. आणि हे सगळे स्कॅमर्स जे आहेत ना, हे सगळे स्कॅमर्स इंडियात बसलेले आहेत अनफॉर्च्युनेटली, आणि इंडियन्सनाच टार्गेट करतात. सो जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लाईक सुद्धा करा जर हा व्हिडिओ आवडला तर, आणि सगळ्यांना फॉरवर्ड करा, कारण मोस्ट ऑफ the people ज्याच्या टार्गेट होतात ते असतात स्टुडंट्स, जे जस्ट आलेले असतात आणि ह्या लोकांकडे सगळा डेटाबेस असतो, कसा माहीत नाही, त्यांच्याकडे त्यांचा नंबर असतो, पासपोर्ट नंबर, सगळं काही असतं. किंवा ज्यांना थोडे महिने झालेले असतात किंवा ज्यांना नोकरी लागते त्यांना सगळी माहिती असते आणि ते बरोबर माहिती काढून त्यांना असं टार्गेट करतात आणि असं सांगतात की तुमचं असं इलिगल पॅकेज आलं आहे, इकडून आलं आहे, तिकडून आलं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांवर विश्वास बसत नसेल, आज मलाही हा फोन आलेला आणि मी तो फोन रेकॉर्ड केला आहे. ह्याच्यानंतर तुम्ही ऐकणार आहात रेकॉर्डिंग माझ्या फोनचं. त्या मुलाने फोन केला आणि मला सांगितलं घाबरून आवाजात की मी असा असा पोलीस इन्स्पेक्टर बोलतोय वगैरे वगैरे. आता आम्हाला इथे इतकी वर्ष झाली आहेत की आम्हाला हे सगळं ऐकून काही भीती वाटत नाही, कारण आम्हाला माहिती आहे आम्ही काही इलिगल कामं करत सुद्धा नाही. तर मी असेच प्रश्न विचारले, कुठून आलंय, कसं आलंय. मग मी त्याला सांगितलं मला फेडेक्सचा ट्रॅकिंग नंबर दे. आता आजकाल आम्ही त्यांची फिरकी घेतो उलटी. आता तुम्हीही असं करा, कारण तुमचे स्टुडंट जे येतात इथे शिकायला त्यांना हे असं होऊ शकतं. त्यांना तर असा फोन येतो की ते घाबरून जातात, त्यांना पूर्ण नंबर सांगतात आणि सांगतात आत्ताच्या आत्ता तुम्ही जर केलं नाही तर तुम्हाला डिपोर्ट करण्यात येईल. आणि मग त्यांना घाबरवून सांगतात तुम्ही आत्ताच्या आत्ता ह्या दुकानात जा, हे गिफ्ट कार्ड घ्या, ते स्क्रॅच करा, त्याचा नंबर द्या. आणि स्टुडंट्स घाबरतात हो आणि देतात. असे खूप लोकांचं झालंय. एम्प्लॉयर सुद्धा, फॉरगेट अबाउट स्टुडंट्स, असे सुद्धा जे नोकरी करणारे आहेत, जे जस्ट आलेले असतात H1 वर, ते सुद्धा घाबरून जातात. आणि आमच्या इथे स्टोरीज झाल्या आहेत की लोकांनी 4000 ट्रान्सफर केले. म्हणजे आम्ही लोकांना सांगितलेलं बजावून की तुम्ही पैसे देऊ नका असे कॉल आले तर, पण ते काय करतात, इतकं प्रेशर आणतात की कंटिन्यू तो फोन चालूच असतो. त्यांना सांगतात फोन ठेवायचा नाही, असं जायचं, हे करायचं, ह्या बँकेत जा. तुम्ही जो एक व्हिडिओ अपलोड केलाय ना त्याच्यात तसं दाखवलं तसंच इतकं प्रेशराईज करतात. आणि म्हाताऱ्या लोकांना की ते लोक घाबरून जातात दुकानात, ते कार्ड घेतात, स्क्रॅच करतात आणि पाठवतात त्यांना, आणि ते त्या कार्डवरती शॉपिंग करतात. आणि हे सगळे लोक आहेत ना ते अनफॉर्च्युनेटली इंडियात बसलेले आहेत. असे बरेच कॉल सेंटर जे आहेत ते दिल्लीत आहेत, कोलकातामध्ये आहेत आणि असे बरेच स्कॅमर्स आहेत. आजचा फोन तुम्हाला मी खास रेकॉर्ड केला आहे दाखवायला की मला उल्लू बनवण्यात येत होतं. माझं नाव घेतलं, मी पहिले नाही सांगितलं.
मग मी नंतर सांगितलं, हो बोलते मी. मला सांगितलं असं पार्सल अडकलंय, कॅन्कून येतंय, इलिगल आहे वगैरे वगैरे. मग मी म्हटलं ठीक आहे, मला ट्रॅकिंग नंबर द्या. मी पण त्याची जरा फिरकी घेतली. म्हटलं मला फेडेक्सचा ट्रॅकिंग नंबर दे. <laughs> मग तो बोलला की नाही देऊ शकत, तुम्हाला हे करायला लागेल. तर मग मी पण त्याची फिरकी घेतली. मी म्हटलं ठीक आहे, हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा याच्यासाठी आपण एका लोकल पोलीस ऑफिसरला इन्व्हॉल्व्ह करूया. <laughs> मला पण कसं सुचलं माहित नाही. आणि मी असं बोलल्यावरती त्याला मी नंतर म्हटलं तू इंडियाहून कॉल करतोय? मला मी कुठून कॉल करतोय त्याच्याशी तुम्हाला काय करायचंय? आणि तो बोलला की नाही. तर मी म्हटलं ठीक आहे. तर बोलला तुला पाहिजे त्याला कॉन्फरन्स कर. एवढा कॉन्फिडन्स दाखवल्यावर मी म्हटलं आता काय करायचं? मी म्हटलं ठीक आहे, एक काम कर, मला लोकल पोलीस ऑफिसरच्या नंबरला वेळ लागेल, तू मला तुझा नंबर दे. <laughs> मग मी लोकल पोलीस ऑफिसरला फोन करते आणि तुमचं कॉन्फरन्स करते, म्हणजे हा पॅकेटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. असं बोलताच त्या मुलाने फोन डिस्कनेक्ट केला. तर असे आम्हाला बरेच फोन येत असतात. आज मला सुचलं, रेकॉर्डिंग करेन मी. पहिलं थोडं रेकॉर्डिंग कट झालंय, तो जे बोलत होता अगदी धमकावून की मी इथून असं असं बोलतोय, त्यामुळे ते तुम्ही मिस कराल. पण बाकी सगळं बघण्यासारखं आहे, मजेशीर. तुम्हाला जर नक्की आवडलं तर फॉरवर्ड करा, कारण हे खूप जरुरी आहे. स्टुडंट्स आणि इव्हन नोकरी करणारे लोक किंवा जे वयोवृद्ध लोक इथे येतात त्यांना ते घाबरवतात आणि त्यांचा हाच बिझनेस आहे.
Shipment that I'm any kind of shipment that I'm expecting.
Okay, well, the reason why you received a call from our department is because here we have intercepted an illegal shipment which was being shipped using the U.S. Postal Services, and it was registered under your name and your identity. So do you have any idea about this?
No. Can you give me the FedEx number for the shipment? I can track it by myself and I can contact FedEx and get it over.
Here, I do not have any tracking ID of this order because this shipment is being sent by the person of Alex Martinez. And he's an individual person who's sending the shipment from Cancun City of Mexico.
Oh, that's interesting. But why did your accent change, officer?
Sorry?
Your accent suddenly changed. Are you calling from India by any chance?
From where?
Are you calling from India by any chance?
I'm calling you from India?
Yeah.
How's it even possible?
It's possible. It's possible. And I can actually get this call transferred to 911 so that they can sort it out. Or if you want, I can get somebody from the local police station on call so that we can sort this out about this FedEx. What do you think?
Yeah, you can do that.
Okay. All right then.
You can just take any of the federal officer to here.
Mm-hmm. Sure. Why don't you give me your contact number so that I can do the conference call?
Hello?
Call disconnect केला. ऐकू आलं तुम्हाला आवाज? आणि ते महिन्याला लाखोंनी कमवतात. आणि एक कॉल सेंटर बंद होतं अनफॉर्च्युनेटली छापा पडून, पण दुसरं चालू होतं. माझी एवढीच विनंती आहे की बंद करा. लोकांचे पैसे फुकट नाही आलेत असेच घ्यायला तुम्ही लोकांना धमकावून, है ना, तुम्ही कमवा. आणि मागे एक मी कॉल सेंटरचा व्हिडिओ दाखवलेला, त्याच्यात त्या मुलींनी सांगितलेलं, आम्ही चोर नाहीये, आम्ही हुशार लोक आहेत, आम्ही लोकांना सांगतो आणि ते करतात.
Another of India's business, tech and scamming hubs, known as Sector 5. But her first job was tech support.
Tech support means technical support, but over here it's like tech support means scam.
She applied for the job thinking it was a legitimate call center.
But after some time, like one of the owners came to meet the new team. He was very straightforward with us that yes, we are going to teach you how to scam people. If you want, you can carry on. If you're not comfortable, you can leave. I was a kid, I just needed to earn some pocket money for myself.
त्यांना जॉब जॉईन केल्यावर माहीत असतं, ओनर सांगतात की तुम्ही स्कॅम करणारे लोकांना, पण हे पॉकेट मनीसाठी सुद्धा करतात.
The very first customer of mine, Elizabeth, did I ask her that go give your money to me? No, I convinced her. She gave it by herself, right? I didn't steal her wallet. Like I'm, what to say, I'm not some jeb katra. I do not steal wallets from train. Now, if I convinced Elizabeth that you go take out the money from your bank and deposit it some other account, then trust me in this, I'm extremely
so या मुलीचं म्हणणं आहे की एलिझाबेथ नावाच्या कस्टमरला तिने असं नाही सांगितलं की मला पैसे दे किंवा तिचं पॉकेट चोरलं, पण तिने तिला कन्व्हिन्स केलं की तुझ्या अकाउंटमधून तू आमच्या अकाउंटमध्ये पैसे टाक. आणि त्याचं म्हणणं आहे, तिचं म्हणणं आहे की मी किती एक्स्ट्रीमली टॅलेंटेड आहे हे करायला. म्हणजे असे विचार करतात आजकालची यंग जनरेशन. म्हणजे त्यांना असं वाटतच नाही की ते काही गुन्हा करतायत. आणि हे त्याचं एक लाईव्ह एक्झाम्पल आहे. <laughs>
It was my birthday, my 20th birthday it was. I was able to spend more than 85,000 in my birthday.
तर या मुलीनी सांगितलं की तिने तिच्या 20व्या बर्थडेला 85,000 खर्च केले. तर तिचं म्हणणं आहे की मी एका दिवसात एवढे खर्च केले, तर तुम्ही कॅल्क्युलेट करा की मी महिन्याला किती कमवत असेल. मग तुम्हाला कळलं की यंगस्टर्स का ह्या सगळ्या फ्रॉड कॉल सेंटरमध्ये काम करतात, कारण त्यांना तसे पैसे मिळतात. दुसऱ्या माणसांची पैसे चोरी करतात, खोटं सांगून त्यांना ट्रान्सफर करायला लावतात आणि ह्यालाच म्हणतात ठगगिरी. पण आजकालच्या यंग जनरेशनना ती वाटते हुशारी. म्हणजे ही कसली हुशारी हो? तुम्ही ह्याला हुशारी म्हणता की तुम्ही दुसऱ्यांना उल्लू बनवता, त्यांचे पैसे घेता, त्यांचे डॉलरमधले पैसे इंडियात कन्वर्ट करता आणि मग त्याच्यावरनं तुम्ही आयफोन घेता आणि मजा करता.
काय शिक्षण, कसलं शिक्षण आणि कसली हुशारी. पण एनिवेज, तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि कसं वाटलं रेकॉर्डिंग सांगा नक्की. ह्याच्या कॉन्व्हर्सेशन आहे ते रिअल कॉन्व्हर्सेशन आहे, माझ्या फोनवर रेकॉर्ड झालेलं आहे. आणि माझा हा उद्देश एवढाच होता की कॉन्व्हर्सेशन सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, की तुम्हाला कळलं पाहिजे की ते लोक खरंच काय उल्लू बनवतात. चला तर पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.